नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, वन विभाग भरती 2025 साठी तयारी करताय तर लेकरांनो आता जास्त वाट पाहण्याची आवश्यकता नाहीये, कारण लवकरच तब्बल 12,991 पदांची भरती मोठी आपल्या समोर येत आहे. यामध्ये वन सेवकच्या देखील जागा असणार आहे आणि वन मजूर वन रक्षकच्या देखील जागा असणार आहे. आता तुम्ही जर विचार केला वन विभाग भरतीचा तर लेकरांनो यामध्ये दहावीचे मुलं देखील, म्हणजे जे विद्यार्थी मित्र दहावी पास आहे आणि त्यांचं वय वर्ष 18 पूर्ण आहे अशा लेकरांना देखील इथे काय करता येते, भरती देता येत आहे. म्हणजे जे आपले कोणी मित्र मैत्रिणी असतील, जे दहावी पास असतील त्यांच्यापर्यंत लिंक पोहोचवायचीच अत्यंत सुंदर असा चान्स आपल्या समोर असणार आहे. तर लेकरांनो आजच्या लेक्चरमध्ये आपण बघणार आहे की वन विभाग भरतीसाठी काय काय डॉक्युमेंट्स लागतील आणि वयोमर्यादा काय आहे. तर चला लेकरांनो, वेळ वाया न घालता आपण आपल्या लेक्चरला सुरुवात करूया. पण त्याआधी जे कोणी लेकर नवीन असतील आपल्या युट्यूब चॅनलवरती त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, कारण दररोज सकाळी 11 ते 12 PYQ one विभागाचे आपण आपल्या याच युट्यूब चॅनल लाईव्ह घेतो. त्यानंतर 7 ते 8 इंग्लिश ग्रामर आणि संध्याकाळी 8:30 ते 11 वाजेपर्यंत GK असे युट्यूबला लेक्चर्स आपले सुरू असतात. त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. ज्यांनी टेलिग्राम चॅनल आपलं जॉईन केलं नसेल त्यांनी टेलिग्राम चॅनल देखील जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक देखील तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये पिन करून ठेवलेली आहे. तर आता लेकरांनो सर्वात महत्वाची गोष्ट, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, तुम्हाला जे काही कागदपत्र लागत असतील, जे काही डॉक्युमेंट लागत असतील ते सगळे ही आहे. ओके, आता लक्षात घ्या, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुमचं एक मेल असणं गरजेचं आहे, जीमेल अकाउंट असणं गरजेचं आहे. आणि या जीमेल अकाउंटचा पासवर्ड जो असतो पोराव आहे की नाही, तो तुम्हाला लक्षात ठेवावा लागतो लेकरांनो. भरपूर लेकरांच्या लक्षात राहते, मग कुठेतरी प्रिंटवरती लिहून ठेवायचा किंवा कुठेतरी तुमच्या फाईलमध्ये एका चिठ्ठीवरती लिहून ठेवून ती चिठ्ठी जपून ठेवायची, मोबाईलमध्ये सेव्ह करायचा. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आजकाल पोराय झालं हाय का नाही, एक सिम कार्ड, दोन सिम कार्ड, ते बदललं, तिसरं ते बदललं, चौथं, एका एकानं 10 10 12 12 सिम कार्ड ते शकतं. ओके, तर तुमचा चालू मोबाईल नंबर तुमच्याकडे असणं गरजेचं आहे आणि तो आधार कार्डला लिंक असणं गरजेचं आहे. त्यानंतरला 10वी आणि 12वीचं गुणपत्र म्हणजे निकाल तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. भले त्यावरती तुला 35% मार्क्स असले तरी चालतील, परंतु ते तुझ्याकडे असणं गरजेचंच आहे. त्यानंतर 10वी आणि 12वीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. प्रमाणपत्र म्हणजे काय, बोर्ड सर्टिफिकेट आपण त्याला म्हणतो. निकाल जसा तुमचा असतो त्याच पद्धतीने हे प्रमाणपत्र असतं. भरपूर लेकरं आहेत त्यांच्याकडे 10वी आणि 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट म्हणजे प्रमाणपत्र अजून उपलब्ध नाहीये. हे कुठे भेटतं, तर तुमची जी शाळा असेल 10वीची किंवा तुमचं जे 12वीचं कॉलेज असेल तिथे जायचं आणि तिथे जे क्लर्क असतील त्यांना आवेदन करायचं, त्यांना सांगायचं या या वर्षी मी तुमच्या शाळेमध्ये या या वर्गामध्ये शिकत होतो आणि इथून मी पास झालो, त्या वर्षाचं माझं 10वीचं किंवा 12वीचं बोर्ड सर्टिफिकेट घेण्याचं बाकी आहे, ते मला तुम्ही द्यावं ही विनंती.
ते लगेच एक रुपया न घेता तुला ते देतात. ते ची फी तू कधी भरलेली असती? जेव्हा तू 10वी 12वीचा फॉर्म भरतो, कशाचा? परीक्षेचा, तेव्हाच तू ती फी भरलेली असते. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, शाळा सोडल्याचा दाखला. आता भरपूर विद्यार्थी मित्र शाळेमध्ये शिकत आहे, मग त्यांचा शाळा सोडल्याचा दाखल्याचं काय? ओके, त्यांनी आपल्या कॉलेजमध्ये आपण जिथे शिकत आहे त्याची बोनाफाईड घेऊन यायची. शाळा सोडल्याचा दाखला जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे बोनाफाईड असते. त्यानंतर आधार कार्ड, आधार कार्ड वरती तुझं जे नाव आहे, आधार कार्ड वरती तुझं जे गाव आहे ते तुझं एकदम प्रॉपर आहे का ते चेक करून घे. तुझ्या दहावीच्या निकालावरती, शाळा सोडल्याच्या दाखल्यावरती आणि आधार कार्ड वरती एकच नाव आहे का एकदा चेक करून घ्या. एकच नाव पाहिजे. म्हणजे आधार कार्ड वरती जर तुझं नाव असेल, पहिल्यांदा नाव, दुसऱ्यांदी वडिलांचं, नंतर आडनाव, तर तुझ्या 10वी 12वीला सुद्धा तेच पाहिजे. जर तुझं आधार कार्डचं याचं नाव जर चेंजेस असलं तर ह्या दोघांवरती जे नाव आहे ते आधार कार्डवरती तू काय करायचं? टाकून घ्यायचं. आणि जर नसन होत काही तर काय करायचं? सरळ वकील धरायचा आणि त्यांच्याकडनं 500चा स्टॅम्प करून आणायचा. ओके, चालून जातं. त्यानंतर फोटो, फोटोमध्ये व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे, नाही तर आपल्या मावशीला माग गुलाब लावा माग हे करा ते करा, अजिबात नाही. व्हाईट बॅकग्राऊंड पाहिजे, तुमचे खांदे व्यवस्थित दिसले पाहिजे, तुमचे कान व्यवस्थित दिसले पाहिजे, चेहरा तुमचा समोर दिसला पाहिजे. नाही तर हा पाहतो असा आणि काढायला फोटो चालणार नाही. ओके, एकदम स्तब्ध. त्यानंतरला डोमासाईल, नॅशनॅलिटी डोमासाईल तुमच्याकडे असणं प्रत्येकाचं गरजेचं आहे. जात प्रमाणपत्र, जे विद्यार्थी मित्र कास्टमध्ये आहे ओपन सोडून त्यांच्यासाठी जात पडताळणी प्रमाणपत्र तुम्ही नंतर दिलं तरी चालतं. Non criminal open SC ST सोडून सगळ्यांसाठी NCL सुद्धा तुम्हाला गरजेचं आहे. आता जर विचार केला MSCITचा, MSCITचं प्रमाणपत्र तुमच्याकडे नसलं तरी चालेल. 2 ते 3 वर्षाचा कालावधी तुम्हाला दिला जातो भरती झाल्यानंतर, तेव्हा तुम्ही ते काय करू शकता? सबमिट करू शकतात. हे प्रॉपर कागदपत्र डॉक्युमेंट्स तुमच्याकडे पुरावा असणं गरजेचं आहे. त्यानंतर पुरावा तुमची वयोमर्यादा घेण्याआधी जे विद्यार्थी मित्र वन विभागाची तयारी करताय त्यांनी आत्ताच आपली the AK Academy ची ॲप डाउनलोड करा. 6 महिन्याची स्पेशल रेकॉर्डेड स्वरूपाची ही पुराव गणित, बुद्धिमत्ता, GK, English grammar, PDF स्वरूपात नोट्स आणि 50 सराव पेपरची बॅच आपण सुरू केली. ही बॅच तुम्ही परचेस करू शकतात. फी किती असेल हिची? तर फक्त आणि फक्त 349 रुपयाची फी आहे. सुंदर अशी बॅच आहे. त्यासाठी तुम्हाला आपली प्ले स्टोअरला जाऊन the AK Academy ची ॲप डाउनलोड करावी लागेल. नाही ॲप तिथे भेटले तर डायरेक्ट मला व्हॉट्सअपला मेसेज करा, त्याची लिंक तुम्हाला काय करेल, उपलब्ध करून देईल, किंवा अधिक माहितीसाठी या नंबरवर तुम्ही मला कॉल मेसेज करू शकता. कमेंट बॉक्समध्ये लिंक तुम्हाला दिलेलीच आहे, तिथून देखील तुम्ही काय करू शकतात, ॲप डाउनलोड करू शकतात. सुंदर अशी बॅच आहे, ज्यांनी वन विभागाची तयारी करताय, स्पेशल वन विभागाची बॅच परचेस करा, 100% तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर वयोमर्यादा. आता वयोमर्यादा जर विचार केला तर मी तुम्हाला मगाशी म्हटलंय 10वी पास पाहिजे तुम्हाला, कंपल्सरी 10वी पास पाहिजे. आणि कमीत कमी वयोमर्यादा किती माहिती का? कमीत कमी आहे 18 वर्ष पूर्ण पाहिजे, 18 वर्ष पूर्ण पाहिजे. ओके, जे विद्यार्थी मित्र ओपन कॅटेगरी मधून आहे, मुलं किंवा मुली, त्यांना 18 ते 27 वर्षापर्यंत फॉर्म भरता येतो. त्यानंतर मागासवर्गीयांसाठी 18 ते 32 कॅटेगरी सगळे सगळे सगळे. पदवीधर अंशकालीन कर्मचारी 18 ते 55, खेळाडू 18 ते 32, प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्त 18 ते 45, माजी सैनिक वर्ग 18 ते 30, माजी सैनिक राखीव वर्ग 18 ते 35, अनाथांसाठी 18 ते 32 आणि रोजंदार मजूरदार आपण म्हणतो ना मजूर, त्यांचे मुलं 18 ते 55 वर्ष. ही तुम्हाला काय दिली आहे? वयोमर्यादा दिलेली आहे, ही लक्षात ठेवायची. 10वी पास पाहिजे, यामध्ये बसलेले पाहिजे, 100% फॉर्म भरता येईल. ज्या लेकरांना बॅच घ्यायची, the AK अकॅडमीची ॲप डाउनलोड करा, बॅच सुंदर आहे, घेऊन टाका. तुम्हाला आजच्या लेक्चरमध्ये मला ह्या दोन महत्वाच्या गोष्टी सांगायच्या होत्या. एक म्हणजे कागदपत्र, दुसरे म्हणजे वयोमर्यादा, ते तुम्हाला तिथे सांगितलेले आहे. ज्या लेकरांना बॅच घ्यायची, माझा नंबर आहे, अधिक माहितीसाठी मला कॉल मेसेज करू शकतात. मागील काही लेक्चर घेतले व्हिडिओमध्ये, तेही तुम्ही बघून घ्या. ओके, चला भेटूया नवीन लेक्चरमध्ये, तोपर्यंत चांगला अभ्यास करा. Thank you so much, bye bye, take care.